या खटावकरचं करायचं काय? अरे या Vijay Pawarचं करायचं काय? या नराधमाला कारवाई, अरे या नराधमावर कारवाई, अरे यांना तात्काळ अटक अरे होत कशी नाही? अरे होत कशी नाही? आणि यांना अटकेसाठी उद्याच्याला Beed जिल्हा शैक्षणिक बंद.
गंभीर प्रश्न Beed जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा उद्भवला आहे. याआधी देखील असे प्रश्न अनेक वेळा उद्भवले, मात्र हा आता पालकांसाठी सगळ्यात मोठा गंभीर प्रश्न आहे. काय सांगाल?
पालकांसाठी सगळ्यात धक्कादायक बाब आहे ही की त्यांच्या लेकरावरती अशा प्रकारे क्लासेसमध्ये अत्याचार होत आहेत. त्यांच्यावरती होणारे अत्याचारांचा आतापर्यंत कुणी कित्येकदाही आवाज उठवला गेला, परंतु तो आवाज दाबला गेला. खरं तर त्या लेकराचं, पीडित मुलीचं मी कौतुक करल की तिने तिच्यावरती झालेला अत्याचार हा न्यायालयासमोर गेली, म्हणजे पोलीस प्रशासनासमोर गेली आणि त्यामुळे काल त्यांच्यावरती पोक्सोचा गुन्हा दाखल झाला. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काल कुठल्याही राजकीय दबावाला बळी न पडता पोक्सोचा गुन्हा दाखल झालेला आहे, परंतु अद्याप आरोपी अटक नाही येत. आरोपी अटक नसल्या कारणाने सकाळी नऊ वाजल्यापासून ते आता साधारणतः तीन साडेतीन तासापासून आम्ही सर्व सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी ठिय्या आंदोलन करून बसलेलो आहोत. जोपर्यंत आरोपीला या ठिकाणी अटक होत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी उठणार नाही. आणि तुम्ही जर मागे पाहत असाल तर या ठिकाणी ते जे क्लासेस आहेत, क्लासेसची जी बिल्डिंग आहे त्या बिल्डिंगला लॉक लावलेला आहे. खरं तर मुलांची शैक्षणिक वर्गाची ही सुरुवात आहे आणि त्यांच्या सुरुवातीच्या काळामध्ये या ठिकाणी आरोपी म्हणून जे आढळलेले आहेत पवार आणि प्रशांत खटावकर हे दोन्हीही आरोपी अत्यंत उच्चभ्रू आहेत. शिक्षका शिक्षण क्षेत्राच्या नावाला काळिंबा फासणारे हे दोन आरोपी आहेत. त्यामुळे आम्ही प्रशासनाला सर्व सामाजिक कार्यकर्त्यांच्या वतीने विनंती करणार आहोत की त्यांनी लवकरात लवकर या आरोपींना अटक करावी. जे कोणी त्यांना पळून जायला सहकार्य करत असतील त्यांना सुद्धा ह्या पॉक्सोच्या चौतीस मध्ये त्यांनाही गुंत त्यांनाही सहआरोपी करावं आणि नंतर फास्ट ट्रायल कोर्टामध्ये सदर मॅटर चालून त्या आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी, कारण पालकांचा हा विश्वास या ठिकाणी संपत चाललेला आहे.
असं सांगू की आज या ठिकाणी सगळे सामाजिक कार्यकर्ते हे आंदोलन, माझं सर्वप्रथम हे सांगणं आहे की हे क्लासेसच बंद झाले पाहिजे, यांना परवानगीच दिली नाही पाहिजे. कारण काय आवश्यकता आहे एवढं शाळेमध्ये आपण फीस डोनेशन घेत असताना क्लासेसची गरजच काय? क्लासेस घ्यायला पूर्णपणे बंदी घातली पाहिजे आणि क्लासेसला सील करून या ठिकाणी जे काय सी सी टी व्ही आहे ते फुटेज सर्वप्रथम ताब्यात घेतले पाहिजे आणि लॅपटॉप पण इथले ताब्यात घेतले पाहिजे. आणि जे काय खटावकर आणि पवार आहेत यांचा हा प्रकार पाहिलाच नाही. याच्या आधी यांनी अनेक असे प्रकार केलेले आहेत, पण ते कुठंतरी कोणाच्या तरी दबावाखाली दाबण्यात आलेले आहेत आणि त्यांना तात्काळ अटक झाली पाहिजे. आणि आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने एक तारखेला एस पी ऑफिस समोर धरणे आंदोलन ठेवतोय, कारण Beed जिल्ह्यामध्ये नाही तर सगळ्या राज्यामध्ये अशा महिला अत्याचाराचे प्रकार खूप वाढतच आहे आणि पोलीस जाणून बुजून झोपीचं सोंग घेते का पोलीस प्रशासन, हाच प्रश्न सगळ्यात आधी आम्हाला पडलेला आहे. कारण अनेक घटना झाल्या पण आरोपी सापडत नाही, त्यांना नाही ते तिथून सापडून आणतात नाही, आरोपी का सापडत नाहीत? महिला सुरक्षा वाऱ्यावर सोडली आहे का? एस पी साहेब काय करत आहेत? आरोपी का ताब्यात घेत नाहीयेत? आणि हा आरोपीला कोणाचा वरद हस्त हे सगळ्यात आधी त्याचा शोध लावला पाहिजे. आणि आम्ही एक तारखेला अतिशय तीव्र प्रकारचं धरणे आंदोलन करू आणि मनसे स्टाईलनी म्हणजे होईल ते आम्ही सगळ्या महिला भगिनी रस्त्यावर उतरू. माझं या ठिकाणी एवढंच सांगते.